नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. रामाच्या नामजपात मंत्रमुग्ध झालेली जनता तुमच्यातल्या अनेकांनी काल पाहिली असेल. भगवा फेटा बांधून जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या जात होत्या, लाडू पेढे वाटले जात होते. अयोध्येत स्टार मंडळी नटून थटून आलेली होती. रामाचा पाचशे वर्षांचा वनवास संपल्याचा दावाही काल अनेकांकडून केला जात होता. अनेकांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रूही पाहायला मिळाले. देशातील बहुतांश जनतेनं याची देही याची डोळा हा राम मंदिराचा भव्य सोहळा आपल्या डोळ्यात कैद करून ठेवला असणार, कारण रामाला कधी नव्हे इतकं राजकीय महत्त्व दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच मिळालं. त्यासाठी मुहूर्त मात्र बरोबर साधलं गेलं लोकसभा निवडणुकांचं. काहींनी आमचा राम असा नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी हाच आमचा राम आहे यावर जोर दिला. पण दोन्ही चर्चेतून हाती मात्र काहीच लागलं नाही. ते असो, पण देशभरात राम मंदिराचा जंगी सोहळा सुरू असताना दुसरीकडे मात्र देशातील पंचवीस टक्के भाग डिसेंबर महिन्यात दुष्काळानं होरपळत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. डिसेंबरमध्येच पंचवीस टक्के देश दुष्काळाच्या छायेत असेल तर येणारा काळ अधिक तापदायक असू शकतो. त्यामुळं दुष्काळाची बातमी शेतकऱ्यांसाठी चिंतेचीच म्हणावी लागेल. त्यामुळं ही चिंतेची बातमी नेमकी दिली आहे कोणी, त्याचा अर्थ काय, दुष्काळाचं संकट खरंच गहिरं होतंय का, तेच समजून घेऊ. कारण दुष्काळाचा प्रश्न आपल्या जगण्या मरण्याशी थेट जोडला गेलेला आहे. देशाचा पंचवीस टक्के भाग हा दुष्काळग्रस्त असल्याची माहिती नोवा म्हणजेच नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशननं दिली आहे. एवढंच नाही तर दोन हजार तेवीस हे वर्ष अठराशे पन्नास पासूनचं सर्वाधिक उष्ण ठरल्याचं निरीक्षण हे नोवानं नोंदवलं आहे. नोव्हेंबर महिन्यात देशातील सव्वीस पूर्णांक तीन टक्के भाग दुष्काळाचे चटके सहन करत होता, पण अवकाळी पावसामुळं काही भागात दिलासा मिळाला असंही नोवाच्या नॅशनल सेंटर फॉर इन्फॉर्मेशनच्या दुष्काळाच्या अहवालामध्ये सांगण्यात आलेलं आहे. नोवा दर महिन्यात जागतिक दुष्काळाचा आढावा घेत आहे. डिसेंबरचा अहवाल नुकताच प्रसिद्ध झाला आहे. दोन हजार तेवीस वर्षातील एप्रिल ते डिसेंबर या नऊ महिन्यात समुद्राचं तापमानही अधिक असल्याचं या अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. डिसेंबर महिन्यात मिचॉंग नावाचं एक वादळ आलं होतं, त्यामुळं उत्तर भारतात बहुतांश ठिकाणी पावसानं हजेरी लावली होती, पण उर्वरित भाग मात्र कोरडा ठाक होता. त्यात कोणत्या भागाचा समावेश आहे तर भारताचा उत्तर पूर्व आणि किनारपट्टीचा नैऋत्य भाग दुष्काळाच्या छायेत आहे. यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. दोन हजार तेवीस वर्ष हे आशिया खंडात सर्वाधिक तापमानाची नोंद झालेलं वर्ष ठरलं आणि अर्थातच त्याला एल निनो कारणीभूत असल्याचं हवामान अभ्यासकांचं मत आहे. पण नोवाचं म्हणणं आहे की आशियात दोन हजार तेवीस या वर्षात कमाल तापमानात दोन पूर्णांक नऊ अंश सेल्सिअसची अधिक नोंद झाली आहे. त्यामुळं दोन हजार तेवीस वर्ष सरासरीपेक्षा सर्वाधिक तापमान असलेलं सलग सत्तावीसवं वर्ष ठरलंय असा नोवाचा अहवाल सांगतो. दोन हजार सात पासून आशियात तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. मागच्या सतरा वर्षात दहा वर्ष सर्वाधिक तापमान असलेली ठरली आहेत. पुढच्या महिन्यापासून उन्हाच्या झळा अधिक तीव्र होत जातील. त्यावेळी दुष्काळाची दाहकता अचानक सगळ्यांच्या लक्षात येईल. केंद्र आणि राज्य सरकारं खडबडून जागी होतील, परंतु नेहमीची येतो दुष्काळ असं म्हणत त्यावरही मलमपट्टीचा बोळा फिरवला जाईल. खरं तर हवामान बदलाचं संकट आपल्यासमोर तोंड वासून उभं आहे हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याचा फटका सर्वाधिक आपल्यालाच बसणार आहे. नोवाचा अहवाल याच स्थितीला, याच धोक्याच्या घंटेला अधिक ठळक करणार आहे. आता हे सगळं पुराण सांगण्याचं कारण काय, तर हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी धोरणात्मक पातळीवर केंद्र आणि राज्य सरकारनं पावलं उचलण्याची गरज आहे. पण ते सोडून केंद्र आणि राज्य सरकारला जाती धर्माचे मुद्दे अधिक महत्त्वाचे वाटतात. त्यामुळे होतं काय, तर या महत्त्वाच्या विषयांना बगल देता येते आणि त्याची किंमत सरते शेवटी शेतकऱ्यांना चुकवावी लागते. नोवाचा अहवाल याचीच पूर्वसूचना म्हणावी लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.